नंबर लेणी, लेणी क्रमांक 14. रावणद्वारा कैलास. अच्छा, छाया पुरुषाचे लेणे जे चरित्रात म्हटलेले ते हे आहे. छाया म्हणजे सावली, ज्यानं ते बनवलं त्याची सावली इथं. आता आला 15.
16 का?
हां, धुमेश्वराचे लेणे. चला.
अरे वरून पाणी पडू राहिलं म्हणून.
पडशी बरं का बाळा, शेवाळे त्याच्यात.
किती खोल आहे ते.
ही घुमेश्वराची लेणी आहे. अच्छा अच्छा.
आहे.
ही खिडकी ना? काय झालं बाळा? देवांश.
इथं वरती आलं डाव्या हाताला इथं गंध लावल्यासारखं आहे. बाबा एक चमकावर हे गंध लावल्यासारखं आहे, हे आहे.
असे बघ, अजून लय मोठं दगड पेटे. आपल्याला पाऊस बी नाही लागत आणि पण आपले दगड बी नाही वल्ले होत. पाऊस येऊ लागला तिकडे झालाय ना.
हे आहे 1 ते 15 लेणी आत्ता जे आपण करत आलो आणि हे आहे 16वं लेणं, जे आपल्या दृष्टीने एक आणखीन महत्त्वाचं लेणं आहे.
बघायचं जायचंय लेणीमध्ये.
हा ते जायचं म्हणजे इथंच महत्त्वाचं आहे ना.
आमचे बाबा, तुमचे बाबा का घरीच नाही. तिच्या भाऊ आहे ना. परत पाहुणे.
कैलास लेणी म्हणजे 16 नंबरची जी लेणी आहे त्याची संपूर्ण माहिती आहे. लेण्याला लीळा चरित्रामध्ये मानकेश्वर असं म्हटलेलं आहे. लोकेशन प्लॅन एलोरा केव्स म्हणजे हे लोकेशन आहे याचं.
या ओट्यावर नमस्कार करतो
अच्छा, हो हो हो,
आहे स्थान. ते तिथं.
ठीक आहे ना, हात लावून वाचायचं. या इथं ना योगिता, इथं ना, चला
मी बी.
ये मला जाऊ द्या पुढं, तुम्ही मागे राहा, माझा एक नंबर राहू द्या.
चला. ए थांबा पुढे ना. अच्छा, घुसून डाव्या बाजूला आल्यानंतर एक छोटा खांब, एक मोठा खांब, त्याच्या पुढे छोट्या खांबामध्ये. धन्यवाद. इकडनं आल्यानंतर उजव्या हाताचा 1 2 तिसरा नंबर. अच्छा
2, 3, 4, 5 असे 5 आहेत.
बर. हे चौक नमस्कारी आहे. इथं पण सेम का? ही खारूत आहे बघा कशी खाते. इथं पण चौक नमस्कारी आहे हा पंचदेवळी.
1 2 3 4 5 याच बाजूला पलीकडे 5.
पाणी पिऊ. तू नाही आली काय?
ही तिसरी देवळी आहे. ही चौथी देवळी. समाधान असतं.
ही पाचवी देवळी. इथे हे सगळे विहरण स्थान आहे. हे सगळे विहरण स्थान आहे. स्वामी फिरण्याला येत असत. इथं पेखणे अवलोकन करताना जे काय भुंकत गाडत चोरी नेला, म्हणजे नाच गाणं होत असताना चोरी गेलं तेच ना. स्वामींच्या दर्शनाला एक आली वेदली, दुसरी आली वेदली, तिसरी आली वेदली, आणि नंतर तिथंच सुरू झालं गाणं. तिथं वरती जाता येत नाही, हे इथून बंद केलेले आहे. देवा तुझ्या दर्शनासाठी किती रिस्ट्रिक्शन, तुला तरी काय बोलावं, ज्या ठिकाणी परमिशन आहे तिथे येत नाही दर्शनाला. घुसल्यानंतर 1 2 3, त्या 3 नंबरचा जो चौ आहे खांब आहे ना त्याच्या पलीकडं इकून जायचं आणि वरती पंचदेवळा करून आले की इकडे जायचं आणि मग विवराकडे जातो. आपण इथनं खालून आलो आणि त्या समोरचं जे हे दिसतंय तिथून वरती गेलतो, पंचदेवळ्या त्या वरच्या केल्या, इकडनं असं आलोय. बरं, इथून स्वामी गेले ईशाळू लेण्याला आणि मग आगम समोकथन, आगम समोकथन,
विशाळूला. नाही हो, ते विशाळूला गेलं नाही का?
आगम समोकथन, आगम समोकथन, दिडा गाव वाचन माने अवघे, दिडा गाव वाचन माने अवघे विवर, ते स्थान बंद केलेलं आहे. इथून असा रस्ता आहे मधी. विवर म्हणजे भुयार. जगातलं एकमेव लेणं ज्याची सुरुवात कळसापासून झाली.
हे आपलं भुयार आहे.
लेण्यामध्ये घुसल्या घुसल्या हे जे माणसं उभे आहेत, ते कठडा लावलाय, त्या कठड्याच्या पाठीमागं, त्या माणसाच्या पाठीमागं थोडीशी काळी जागा दिसते ना, तो सगळा नमस्कारी ओटा आहे, पण तिथं कठडा लावल्यामुळे वंदन करता येत नाही. आम्ही त्या तिथे ते दादा बसलेले तिथं भुयार होतं, तिकडे गेलतो. ज्या रस्त्याने पंचदेवळा करून गेलतो तिथूनच परत चाललोय आता. देवा इथं कुठे बसला तू, तिथं दंड.
हे पंचदेवळ्यांपैकी पहिली देवळी जी केली ती आपण ती 1 नंबर. ही 3 नंबरची देवळी, ही 4 नंबरची देवळी आणि ही आहे 5 नंबरची देवळी. नंबरची देवळी. हे कैलास लेणं, ज्याला चरित्रामध्ये पुन्हा एकदा आठवण म्हणून सांगतो, मानकेश्वराचं लेणं असं म्हणतात. या मूर्त्या भंग कशा कोरल्या असतील त्या काळी, तर यंत्रणा होतं, पण कला कला. इथून वरती जाता येत नाही. तिथं पेखणी चुकी सांगणे, नाचणी चुकी सांगणे. इथून वरून जे मी दाखव बा, तू कुठे कुठे विसवला होता रे देवा, कुठे कुठे विसवला होतास. या लेण्यात घुसताना हाच ओटा आपण नमस्कार केला होता लांब. देवा दंडवत.
डायरेक्ट 20 मध्ये.
आता 16 नंतर डायरेक्ट 20, 17 मध्ये नाही, 18 मध्ये नाही, 19 मध्ये नाही.
20 20.
मेरे किसी चीज की कमी है, किसी और चीज की अब जरतारगी नहीं है, करता नहीं मैं कुछ भी, ओ करता नहीं मैं भी, मेरा नाम हो रहा है मेरा. 16 मधून 20 कडे जाताना हा छोटासा धबधबा. हे आहे 17 नंबरचे लेणं, याच्यात नाहीये स्थान.
17. भाऊ नाही रे.
ए भाऊ, अरे तिकडं नाही ना स्थान.
गेला.
इकडं 18 आहे, इथे पण स्थान नाही.
नका ना.
हे 19 इथं पण नाहीये. ओय, हे 19 तिथं पण स्थान नाही. तिथं मात्र 20 नंबरचं आहे, तिथं आहे लेणी क्रमांक 20.
आता आमच्या सगळ्या गाड्या हळूहळू थकल्या आहे, लांब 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 लांब.
हा?
हो गणपती.
माझं पण.
अरे देवा देवा, या पायऱ्या नमस्कारी आहे. दंडत देवा, एकूण एक ह्या पण नमस्कारी दोन्ही
हो, दोन्ही ज्याच्यामध्ये जसा उल्लेख आहे या पायऱ्याने न जाता बा पर्यायी रस्ता तुम्हाला जाता येईल तरी
20 नंबरच्या दोन्ही बाजूच्या पायऱ्या. हां, जाता येत असतं, तिथून आला जाता आला असतं. चपला खाली करा, इथं पायऱ्या दोन्ही बाजूच्या नमस्कारी आहेत. ह्या पण पायऱ्या नमस्कारी आहेत,
त्या जुन्या पायऱ्या
ह्या जुन्या पायऱ्या आहेत. देवा त्याच्याहून मी आलो का त्या पायऱ्या नमस्कारी. हां हां,
हे बघा, आलो आपण वर. हे बघा, या दोन्ही कडल्या पायऱ्या आलो इथं वर.
अच्छा, हां, अच्छा,
हा खरपड भाग आल्यानंतर हे चार खांब, हा अर्धा खांब, तिकडला अर्धा खांब, हे दोन मधले पूर्ण खांब आणि स्टार दोन्हीच्या मधात.
अच्छा, इथं हे स्थान आहे. हे पुढे जाऊ नको बाळा, बाळा पुढे नको जाऊ. बाजूच्या देवळ्याही नमस्कारी आहे. 21 नंबरची लेणी आहे. देवळ्या नमस्कार. आहे रे, त्याला आनंद वाटला ना, त्याला वाचवाय गेलो मीच पडलो आहे ना. हे कोण? ही इथं देवळी नमस्कारी आहे. नाही जरा, नाही नाही, स्लो जरा, स्लो जरा. देवाला मी दंडत घातले नाही, त्यामुळे देवाने मला शिक्षा म्हणून या ठिकाणी वर तांगड्या करून पाडलं. देवाने दंडत घालत नाही का तू? कसा घालत नाही बाबा? या पायऱ्या नमस्कारी, या मधल्या त्या दोन्ही बाजूच्या पायऱ्या नमस्कारी. पण आता इकडे यायचं म्हणल्यावर तिकडे काहीतरी हा हे का इथं रामेश्वर.
काका तुम्ही इथं आहे का? तुम्ही इथे आहे का? बरं बरं. तिथं वाहतो मी ते पैसे वाहतो ते उचलून घ्या समोर.
हे नागनाथाचं लेणं, नागनाथाचं लेणं.
अच्छा अच्छा, हे नागनाथाचं लेणं. हे खांब नमस्कार आहे. वरची लेणी नाव काय म्हटलं याचं?
नाही पण मग तेव्हा ताब्यात घेऊ शकलो असं त्या पुढच्या. हा, म्हणजे हत्तीवरून बोने यायचं त्या देवतेला उभार.
उपार नैवेद्य.
हा
एवढा मोठा दरवाजा होता दादा, इकडं डावीकडं
हा पाय या, हा या पायऱ्या चढून या.
पाणी शेवाळलेलं आहे त्या, हां खडक नाही शेवाळलेलं आहे, पाणी शेवाळलेलं आहे. आता तसं बघितलं तर हे सगळं रुद्रपूर प्रमाणे नमस्कारी आहे, कारण कुठे चप्पल वापरली देवानं कुठं नाही वापरली, कुठे चप्पल वापरली आणि कुठं नाही आपल्याला काय माहिती.
चप्पल काढ. हो, आणि ज्या इथं कार्मिकीने बसल्यात ना तिथंच नमस्कार करायचं.
अच्छा
इथंच इथंच एकदम मधात जायचं बी नाही इथंच.
अच्छा, किती नंबर लेणे आहे? सॉरी, 22 नंबर लेण्यामध्ये आले आले इथंच, हे इथंच हे लोक कार्मिक बसलेले इथंच आहे. हे 22 नंबरचं केदारनाथाचे लेणे आहे.
पहिले चला बरं पटकन. हा
ते काय ते
नाही, याला काही नाव नाही.
नाही, 23 नंबरची लेणी. थांब रे थांब रे थांब, हळू चलत जा ना.
सांगशील खाली.
24 नंबरच्या लेणीला चाललोय.
ते बोललो बी नाही आपण.
भाऊ इकडं, भाऊ भाऊ भाऊ.
ही आहे 24 नंबर. खाली असेल नंबर एक.
ही आहे 25 नंबरची लेणी.
जय हरी गोपाल. रात्रीला असे आवाज येतील.
आणि जी सगळी गर्दी आहे ना,
कोणत्या साईडचा?
इथं या दोन मजला
हो, इथं तर पायऱ्याच बंद होऊन राहिल्या. चप्पल काढतो.
अच्छा.
पूर्ण पाषाण बघू शकतो तुम्ही.
27 नंबरची लेणी. हो आंटी, चप्पल इकडे काढा आंटी. कारी आहे आणि इथून देवळी आहे. ते दोघं बघा कुठे बसले.
ओ बापरे,
अरे बापरे, या जोडी. आ! ते 27 लेण्यापर्यंत आम्ही आलोय. पुढे येथील हा धबधबा 27, 28 या लेणीमधला. हे पलीकडे जे दिसते ती 27 लेणी आहे, इथं खाली 28 आहे आणि ही देवाच्या संबंधित आहे. मी आता 29 लेणीमध्ये.